निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांविरोधात मांजरी पोलिसांनी केलेल्या कारवाईत एक किलो गांजासह आरोपीस केलं अटक. सविस्तर वृत्त असं, आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्था राखणे तसेच निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडणे, अनुचित प्रकारांना प्रतिबंध करणे या उद्देशाने कडक प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने मांजरी पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केलेल्या कारवाईत आरोपी सागर मल्हारी रागपसरे, वय चौतीस वर्ष, राहणार मांजरी यास एक किलो गांजासह अटक करण्यात आली आहे. एन डी पी एस कायदा कलम पन्नास एकनुसार आरोपीवर मांजरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ तसेच अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले, बाबासाहेब निकम यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकातील महेश कवळे, प्रदीप सोनवणे, सचिन जाधव, निखिल पवार, प्रशांत दुधाळ, अशोक अंधारे, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, पुणे.